नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट आलेला पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये आता जानकी आणि ऋषिकेश यांचं लग्न कसं झालं, त्यांची प्रेम कहाणी कशी आहे, त्यांच्या लग्नाची गोष्ट कशी आहे याचं कथानक पाहायला भेटणार आहे. मालिकेत आलेल्या या नवीन ट्विस्टवर प्रेक्षक देखील खुश आहे. तर मालिकेमध्ये आता एका नवीन अभिनेत्याची एंट्री पाहायला भेटणार आहे. जानकी आणि ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये मकरंद नावाचं वादळ येतं. हा मकरंद म्हणजेच अभिनेता कश्यप परुळकर आहे. कश्यप या मालिकेमध्ये मकरंद ही भूमिका साकारणार आहे. नवा गडी नवं राज्य या मालिकेमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता कश्यप पहिल्यांदाच पडद्यावर खलनायकाची भूमिका साकारणार आहे. त्यामुळे चाहते देखील त्याला या मालिकेमध्ये पाहण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण खलनायकाच्या भूमिकेमध्ये कश्यप परुळकर यांना पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.